हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. म्हणजे ती ज्या पद्धतीने तुझ्यावर ओरडत राहते, तुला वाईट वागणूक देते, त्यालाही एक मर्यादा असते. एवढा वेळ तू तिच्यासोबत राहिलास तरीही तिने तुला समजून घेतलं नाही. कदाचित ती तुला समजून घ्यायचं इच्छितच नाही. त्यामुळे मला वाटतंय की तू तिला घटस्फोट देणंच योग्य ठरेल. का तू स्वतःचं आयुष्य वाया घालवत आहेस? अंजलीचं बोलणं ऐकून सोहेल शांतपणे तिच्याकडे बघत राहिला. अंजलीच्या शब्दांमध्ये काही अंशी सत्य होतं, पण तरीही त्याच्या मनात अनेक विचार दाटले होते. सोहेल काहीही न बोलता शांत बसला. ते पाहून अंजली हलकेच हसली आणि म्हणाली, इतकं विचारात जाऊ नकोस. आधी जा आणि थोडी विश्रांती घे. पण त्याआधी मला सांग, माझी खोली कुठली आहे? मी फार थकले आहे, थोडा आराम करायचा आहे. अंजलीचं बोलणं ऐकून सोहेलने वरच्या मजल्याकडे इशारा केला आणि काही वेळाने तिथून निघून गेला. तो गेल्यावर अंजलीने एक खोल श्वास घेतला, आपली बॅग उचलली आणि वर आपल्या खोलीत गेली. दरम्यान खन्ना मेन्शनमध्ये रात्रीचा वेळ झाला होता. सगळे डिनरसाठी डायनिंग टेबलवर बसले होते आणि कबीरची वाट बघत होते. तेव्हाच कबीर फोनवर बोलत बोलत आला आणि इशिताच्या शेजारी बसला. कबीरने एक कटाक्ष इशिताच्या प्लेटकडे टाकला, तेलकट अन्नाने भरलेली. मग त्याने स्वतःच्या प्लेटकडे पाहिलं आणि क्षणाचाही विलंब न करता दोन्हीही प्लेट्स अदलाबदल केली. आता कबीरच्या समोर इशिताचं तेलकट जेवण आणि इशितासमोर कबीरचं डाएट फूड, सॅलड आणि ज्यूस. हे पाहून इशिता थोडी चकित झाली आणि म्हणाली, हे काय केलं तुम्ही? माझं जेवण का घेतलं आणि तुमचं जेवण मला का दिलं? तुम्ही तुमचं खा ना, मला हे सॅलड ज्यूस काही आवडत नाही. इशिताचं बोलणं ऐकून कबीरने तिच्याकडे तिरकस नजरेने पाहिलं आणि काहीही न बोलता स्वतःचं जेवण खाऊ लागला. हे पाहून इशिताला समजलं, आता जर तिने काहीही बोललं तर कबीरचा राग अधिक वाढेल. त्यामुळे ती शांतपणे उदास चेहऱ्यानं त्याचं सॅलड खाऊ लागली. हे दृश्य पाहून घरातील सगळ्यांच्या चेहऱ्यावर हलकी स्मितरेषा उमटली. फक्त मोहन खन्ना मात्र निर्विकार राहिले. थोड्याच वेळात कबीरने जेवण संपवलं आणि उठून जाण्यासाठी वळला. तेवढ्यात मोहन खन्ना म्हणाले, उद्या बिझनेस पार्टी ठेवली आहे. इन्व्हिटेशन कार्ड आपल्याकडेही आलं आहे. तू जाणार आहेस का की मला जावं लागेल? त्यानंतर मला जायला हरकत नाही, पण तिथे सगळ्यांना त्यांच्या मिसेससह यायचं आहे आणि मला सध्या कुणासोबतही जायचं नाही.
तुझ्याकडे तर तुझी मिसेस आहे, तू जाऊ शकतोस. मोहन खन्नाच्या बोलण्यावर कबीर शांतपणे म्हणाला, हो मला माहीत आहे. मिस्टर जॉन्सन यांनी मला फोनवर सांगितलं होतं. मी जाईल की नाही हे मी कुणाला सांगत नाही. मन झालं तर जाईन, नाही तर नाही. हे बोलून कबीर तिथून निघून गेला. त्याला जाताना पाहून जान्हवी खन्ना आपल्या नवऱ्याकडे पाहू लागली. तिला ठाऊक होतं की मोहन खन्ना तिला घेऊन जायचं इच्छित नाही, म्हणून ते पार्टीला जाण्याचं टाळत आहेत. आणि त्याचनंतर हे सगळं पाहून इशितालाही आईबद्दल वाईट वाटलं, पण ती काहीच करू शकत नव्हती. म्हणून ती शांतपणे जेवण संपवून आपल्या खोलीत गेली. इशिता खोलीत गेली तेव्हा तिनं पाहिलं कबीर आपली उशी आणि ब्लँकेट घेऊन सोफ्यावर झोपायला चालला आहे. हे पाहून ती पटकन त्याच्या जवळ जाऊन ब्लँकेट त्याच्या हातातून घेत म्हणाली, हे काय करताय तुम्ही? तुम्ही तर माझ्यासोबत म्हणजे बेडवर झोपता ना, मग आता सोफ्यावर का जाताय? आणि त्यानंतर हो मी चूक केली, पण इतकं रागावून माझ्यापासून दूर जाऊ नका ना. मी वचन देते आता पुढे बाहेरचं काही खाणार नाही आणि जर मन झालं तरी आधी तुम्हाला विचारेन. प्लीज शेवटचा वेळ मला माफ करा. असं म्हणत इशिताने पटकन दोन्ही कान धरले आणि निराश चेहऱ्याने कबीरकडे पाहू लागली. कबीर मात्र खऱ्या अर्थाने तिच्यावर रागावलेला नव्हता. त्याच्या मनात दुसरंच काही चालू होतं. उद्याच्या बिझनेस पार्टीसाठी तो इशिताला आपल्यासोबत कसं नेईल याचा विचार. तो तिच्यासोबत पत्नी म्हणून जायचं इच्छित होता, पण त्याला खात्री नव्हती की इशिता तयार होईल की नाही. आता इशिता अशा निरागसपणे माफी मागत आहे हे पाहून कबीरच्या मनात एक कल्पना चमकली. तो गंभीर चेहऱ्याने तिच्याकडे पाहत म्हणाला, तर तुला माझी माफी हवी आहे? कबीर थोड्या गंभीर आवाजात म्हणाला, ठीक आहे, मी तुला माफ करेन, पण एका अटीवर. जर ती अट तुला मान्य असेल तर मी तुझ्यावर राग ठेवणार नाही. कबीरचे शब्द ऐकून इशिताच्या चेहऱ्यावर एक हलकी स्मितरेषा उमटली. तिने पटकन ब्लँकेट बेडवर ठेवलं आणि म्हणाली, हो, तुम्ही जे काही सांगाल ते मी करेन. फक्त माझ्यावर रागवू नका, एवढीच विनंती आहे. कबीर तिच्याकडे पाहत म्हणाला.
उद्या रात्री मिस्टर जॉन्सन यांनी त्यांच्या बाजूने बिझनेस पार्टी ठेवली आहे. तुला ते माहीत नसतील, पण तुझा भाऊ आणि मी त्यांना खूप चांगलं ओळखतो. सध्या मला एवढंच हवं आहे की तू माझ्यासोबत माझी पत्नी म्हणून त्या पार्टीला यावंस. जर तू तयार झालीस तर मी माझा सारा राग विसरून तुला माफ करीन. कबीरचं बोलणं ऐकून इशिताच्या डोळ्यात आश्चर्य दाटलं. तिला तिथे जायचं नव्हतं असं नव्हतं, पण कबीर स्वतः म्हणत होता की बाहेर कुणालाही हे कळू नये की इशिता त्याची पत्नी आहे आणि आता तोच तिला पत्नी म्हणून पार्टीला घेऊन जाणार होता. ती मनातच विचार करू लागली, हे संधी कशी गमवायची? म्हणून ती हलक्या हसत म्हणाली, ठीक आहे, मी तुमच्यासोबत येण्यासाठी तयार आहे. कबीरने हसत उत्तर दिलं, छान आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेव, तू माझी पत्नी आहेस हे तिथे फक्त तुझा भाऊ आणि मिस्टर जॉन्सन यांनाच माहिती असावं. बाकी जर कोणी विचारलं की तू कोण आहेस तर सांग की तू आमच्या कुटुंबातील एक सदस्य आहेस. हे ऐकून इशिता, जी क्षणभरापूर्वी हसत होती, तिचं हसू अचानक हरपलं. हाच तर तिचा भीतीचा विषय होता. कबीर पुन्हा एकदा नाकारेल की त्याची पत्नी आहे. ती शांतपणे हलकं हसली आणि कपडे बदलण्यासाठी चेंजिंग रूमकडे निघाली. इशिता आत गेल्यावर कबीरने एक दीर्घ श्वास घेतला आणि स्वतःशीच पुटपुटला, किती भोळी मुलगी आहे ही. मी तर याच्यावर रागावलोच नव्हतो आणि ही मात्र विचार करते की मी तिच्यावर रागावलो आहे. पण ही मला समजवायचा प्रयत्न का करते? बरं, सध्या मला बिझनेस पार्टीमध्ये सावध राहावं लागेल. कुणाला समजायला नको की इशिता माझी पत्नी आहे. नाहीतर जी अडचण माझ्यावर येईल ती तिच्यावर ओढवेल आणि मी तसं होऊ देणार नाही. असं म्हणत कबीरने मोबाईल काढला आणि बाल्कनीत गेला. तिथे जाताच त्याने गंभीर आवाजात सांगितलं, उद्याची सगळी तयारी पूर्ण असली पाहिजे. सिक्युरिटी सर्व बाजूंनी हवी. पार्टीत ज्यांच्याशी भेट होईल त्यांच्यावर लक्ष ठेवा. इशिताजवळ कोणीही येऊ नये. तुम्ही दुरूनच लक्ष ठेवा. पण जर कोणी तिच्याजवळ जाण्याचा प्रयत्न केला तर त्याला ताबडतोब थांबवा. कसं करायचं ते तुम्ही ठरवा.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, सोहेल मित्तल आणि मिस्टर जॉन्सन यांना हे समजू नये की तुम्ही माझे लोक आहात. आणि दुसरी गोष्ट, इशितालाही हे कळता कामा नये मी तिथे स्वतः उपस्थित असेन. काही अडचण आली तर लगेच मला माहिती द्या. हे बोलून कबीरने कॉल संपवला. फोन ठेवून तो खोलीत आला तर त्याने पाहिलं की इशिता कपाटात कपडे पाहत होती. ती नुकतीच कपडे बदलून आली होती, तरी पुन्हा कपाटात डोकावत होती. कबीर तिच्या मागे गेला आणि तिच्या कमरेवर हात ठेवत विचारलं, काय झालं? पुन्हा कपाटात का बघतेस? आत्ताच तर कपडे बदललेस ना? कबीरच्या स्पर्शाने इशिता क्षणभर थबकली. तिने कमरेवरील त्याचा हात पाहिला आणि झटकन वळली. अचानक वळल्यामुळे कबीरचे ओठ तिच्या गालाला स्पर्शून गेले. हे जाणवताच इशिता पटकन मागे झाली आणि थोडी घाबरत म्हणाली, मी उद्याच्या पार्टीसाठी कपडे पाहत होते. तुम्ही तर मला खूप साऱ्या सँडल्स दिल्यात, पण काय घालायचं हेच समजत नाहीये. माझ्याकडे पार्टीला शोभतील असे कपडे नाहीत. मला भारतीय कपडे जास्त आवडतात, सूट आणि साड्या. त्यामुळे माझ्याकडे वेस्टर्न ड्रेस नाहीत आणि आता कपडे घेण्यासाठी वेळही नाही. मी अनयाचे कपडे वापरू का? तिच्याकडे खूप वेस्टर्न ड्रेस आहेत. मी तिला फोन करून मागवते. मला फक्त 2 मिनिटं द्या, मी तिच्या खोलीत जाऊन घेऊन येते. हे म्हणत ती जाण्यास लागली, पण ती पुढे निघते तोच कबीरने तिच्या कमरेवर ठेवलेला हात घट्ट केला आणि तिला स्वतःकडे ओढत तिच्या चेहऱ्याजवळ येत म्हणाला, कोण म्हणालं तुला की कपडे घेण्यासाठी वेळ नाही? उद्या कॉलेजमध्ये हाफ डे आहे. मी तुला घ्यायला येईन आणि मग आपण शॉपिंगला जाऊ. पार्टी रात्री आहे, त्यामुळे कपड्यांची काळजी करू नकोस. कबीरचं बोलणं ऐकून इशिता त्याच्याकडे पाहत म्हणाली, पण त्यासाठी नवीन कपडे घेण्याची काय गरज आहे? अनयाचे इतके छान कपडे आहेत आणि तिनेच अनेकदा सांगितलं आहे की मी ते वापरू शकते. मग हेच एक उत्तम वेळ आहे, नाही का? हो ना? तुम्ही बेताने पैसे वाया का घालत आहात? इशिताच्या बोलण्यावर कबीर तिला आपल्याकडे खेचून म्हणतो, मी नाही पाहतो की माझी बायको परया घातलेले कपडे परिधान करावी.
तुमचा नवरा इतका गरीब नाही की तो तुमच्यासाठी कपडे खरेदी करू शकणार नाही. असं काही झालं तरी डिअर वाईफ, तुम्ही नवीन कपडे न घेता त्यांचा वापर करा. पैशाची चिंता करू नकोस. तुमच्या नवऱ्याकडे इतके पैसे आहेत की ते संपूर्ण आयुष्यभर आरामात पुरतील, अगदी आपण काम केलं नाही तरीही. कबीरचं हे ऐकून इशिता आश्चर्याने विचारते, खरंच? तुम्ही खरंच उद्या शॉपिंगला जाल का? म्हणजे उद्या तुमच्या ऑफिसला काम नाही का? इशिताच्या प्रश्नावर कबीर थोडा दूर जाऊन पलंगावर बसत म्हणतो, कंपनी माझी आहे आणि जर मन केलं तर मी जाईन, नको असेल तर जाईन, नाही जाणार. काम माझं आहे, मन झालं तेव्हा करीन, नाही तर नाही. तू चिंता करू नकोस, फक्त माझे पैसे खर्च कर, कारण हे सगळे पैसे तुझ्यासाठीच आहेत. आता खूप उशीर झाला आहे, तू जाऊन विश्रांती घे. तुझ्या गोळ्यांचाही वेळ झाला असेल, घे. इशिताने रोखून म्हणे, नाही नाही, मी आधीच घेतली आहेत. जेव्हा मी खोलीत आले तेव्हाच मी गोळ्या घेतल्या होत्या. आता मी बरी आहे, मला काही वेदना नाहीत. इतक्यात इशिता झटपट पलंगावर बसते आणि स्वतःला ब्लँकेटने झाकते. कबीरही हे बघून स्मित करतो. त्याची योजना यशस्वी झाली होती. त्याचा चेहरा हसतमुख होता. तो कशीही करून इशिताला घ्यायचा असा निर्धार करत होता आणि इशिता सहजतेने मान्य झाली होती. दुसऱ्या दिवशी मित्तल मेन्शनमध्ये नाश्त्याच्या टेबलवर अंजली आणि सोहेल बसून नाश्ता करत होते. अनया कॉलेजसाठी तयार होऊन खाली आली आणि दोघांकडे न पाहता बाहेर जाण्यास सुरुवात केली. पण ती दरवाजाजवळ पोहोचण्याआधी सोहेलने दुरून तिला हाक मारली, नाश्ता करून कोण जाईल? सोहेलचा आवाज ऐकून अनया थांबली. उलटनं वळून दोघांकडे पाहत म्हणाली, तुमच्या जवळ बसून नाश्ता करण्यापेक्षा मी माझ्या प्रेमासोबत नाश्ता करेन. असं आहे की तुमच्यासारख्या अभद्र माणसासोबत नाश्ता करणं म्हणजे माझं जीव देणं. आणि हो, पुन्हा माझ्याशी बोलण्याचा प्रयत्न करू नकोस, कारण मला फक्त तुझ्यापासून द्वेष आहे. तू जेव्हा जेव्हा माझ्यावर हात उचलतोस, तू दाखवतोस की तुला कोणाचीही सन्मान नाही. अनयाच्या बोलण्यावर सोहेल त्वरेने उठून जवळ आला आणि म्हणाला, जे म्हणायचं आहे ते म्हणत राहा, मला काही फरक पडत नाही. आता शांत बस आणि नाश्ता कर. काल रात्रीसुद्धा तू खाल्लंच नव्हतं. तिचे हे ऐकून अनया हसत म्हणाली, ओ खरंच तुला माझी काळजी वाटते? मग का मिस्टर हजबंड, जर काळजी करायचीच होती तर थप्पड मारायची गरज काय होती? एक काम कर, जर तू माझ्याशी कंटाळलास तर मला मारून टाक. तुझ्या एकटेपणाने तुला शांती मिळेल. ओ सॉरी, मी विसरले, तुझी प्रेमिका तर आता तुझ्याकडे आली आहे, त्यामुळे तू एकटा कसा राहणार? माझ्या जाण्यावर तुझ्यावर काही फरक पडणार नाही. जाऊ दे, तुझ्या प्रेमिकेसोबत आनंदी राहा, मी माझ्या प्रेमीसोबत. अनयाच्या या बोलण्यावर सोहेल डोळे सापळे करून म्हणाला, मी तुला म्हटलं होतं की मद्यपानापासून दूर राहशील, पण तरीही तू म्हणतेस की तू प्रेमीसोबत जाशील. पुढच्या वेळी जर तुझ्याकडून असं काहीही पाहिलं तर मी तुला पुन्हा थप्पड मारेन आणि ते करताना मला हे विचारायलाच होणार नाही की तुला वाईट वाटेल की नाही. हे ऐकून अनया हसत उत्तर देते, तर माझ्या प्रिय परमेश्वर, तुम्ही मला सतत थप्पड मारत राहाल आणि मी नेहमी तुमच्या हाताखालील थप्पड खात राहीन. मी इतकी निरागस नाही. आणि जिथे तुमच्या आयुष्यात अंजली आहे त्याचप्रमाणे माझ्या आयुष्यात फक्त माझाच एक लवर आहे, ती आहे इशिता. तुला सांगते, मी तुझ्यासारखी नीच नाही. पुढे माझ्यापासून दूर राहास, नाहीतर मी तुला आणि तुझ्या प्रेमिकेला अशी शिक्षा देईन की आयुष्यभर पश्चाताप करावा लागेल. हे म्हणत अनया रागाने निघून जाते. अनया निघून जाताना बघून अंजली सोहेलच्या जवळ येऊन म्हणते, ती तर खूप अभद्र मुलगी आहे, तू तिला कसं सहन करत आहेस? ती का पाठवून चालवता नाहीस? वेगळीच गंमत आहे. तू तिला का इथे धरून ठेवलेस? अंजलीच्या या बोलण्यावर सोहेल अंगाशी मूठ सडवून रागटपणे म्हणायला लागतो, जो तसा आहे तशी ती माझी बायको आहे आणि आता तिला या घरातच राहावं लागेल. ती इथून जाऊन परत येऊ शकत नाही, कारण मी तिला वारंवार इथे आणीन. आणि हो, तुम्ही आम्हा दोघांमध्ये बोलू नकास. मला हवं नाही की ती तुझ्यावर वेळ वाया घालून ओरडेल. ती समोरच्या एखाद्याला सहन करत नाही, खूप जिद्दी आहे ती. त्यानंतर हे म्हणत सोहेल नाश्ता न करता रागाने तिथून निघून गेला. सोहेल रागाने जाताना पाहून अंजलीने खोल श्वास घेतला आणि म्हणाली, तू खूप बदललायस सोहेल. पूर्वी तू माझ्या व्यतिरिक्त कोणी मुलीबद्दल बोलतही नाहीस आणि आज तू मला सोडून तिची काळजी घेतोयस. मान्य करावं लागेल, तुझ्यावर प्रेम झाले, पण दुर्दैव म्हणजे ते प्रेम माझ्यावर नाही.
दुसरीकडे इशिता कॉलेजमध्ये पोहोचली तेव्हा तिने पाहिलं की आदर्श तिथेच थांबून तिची वाट पाहत आहे. ती आदर्श जवळ गेली आणि तो बघू लागला. तिथेच अनयाही इशिताजवळ आली. अनयाने आधी आदर्शकडं आणि नंतर इशिताकडे बघत सांगितलं, अरे इशिता, तुझं आज कसं चाललंय? तू ठीक आहेस ना? तुला माहीत आहे का, मी रात्री एकदम जागी राहिली होते. तुला मी कॉलही केला होता, पण तू फोनला काहीच उत्तर दिलं नाहीस. मी किती घाबरले होते हे मी सांगूच शकत नाही. अनयाच्या बोलण्यावर इशिता स्मितहास्य करत म्हणाली, माझा फोन सायलेंटवर होता आणि मी लक्षातच घेतलं नाही. घरी आल्यावर मी आईबरोबर होतो. तशी गप्पा मारत मारत कळलंच नाही की संध्याकाळ झाली. आणि त्याचनंतर इशिताचं हे म्हणणं ऐकून अनयाला हसू आटपाटलं. त्यावेळेस आदर्श इशिताकडे बघत विचारतो, इशिता दीदी, तुझी तब्येत खरंच खराब होती का? पण तू आज कॉलेजमध्ये का आलीस? तुला तर आराम करायला हवा होता नाही का? आदर्शचं हे म्हणणं ऐकून इशिता स्मितहास्य करत म्हणाली, मी पूर्णपणे ठीक आहे, पण किंचित पोटदुखी होती. आता मी बरी आहे. गोळ्या पण घेतल्या. चला आपण दोघे क्लासमध्ये जाऊया. हे बोलत ती आदर्श आणि अनयासोबत क्लासकडे पुढे निघाली. क्लासच्या दाराजवळ पोहोचताच तिथेच अलिशा राणासमोर उभी राहिली आणि वरून खाली पाहून म्हणाली, बहीणजी, तुम्हाला तरी एखादं मॅनर्स नाहीत का? आत जाण्याआधी वरिष्ठांना भेटायला हवं होतं. विचारत तुम्हाला आज कोणती शिक्षा दिली जाईल? अलिशाच्या या बोलण्यावर इशिता संभ्रमित होऊन म्हणाली, तू काय बोलतेस? मला काहीच समजत नाही. मागे हट, मला क्लासमध्ये जावं लागेल. क्लासची वेळ चालू आहे. आणि त्यानंतर अलिशाने हसत उत्तर दिलं, चल जाऊ, क्लास पळून नाही जाणार. फक्त तुला सांगायचं होतं, या कॉलेजात तू नंबर 1 बहिणजीसारखी वागतेस. इतक्या नकली भोळेपणाने फिरतेस हे बघून समजतं की तू एकदम जाणीवपूर्वक मूर्खासारखी आहेस. अलिशाचं हे गळकट बोल ऐकून इशिता खूप रागावून तिला पाहत होती. प्रत्यक्षात त्या क्षणी तिचा खूपच राग आला होता, कारण अलिशा तिचा मूड बिघडवत होती. तिने लगेच अलिशाचा हात धरून क्लासरूमच्या दाराजवळून दूर खेचत म्हणाली, पुढच्या वेळी मला रस्त्यात थांबवण्याचा प्रयत्न करू नकोस. आज मी तुला बाजूला केलं, पण पुढच्या वेळी धक्का देईन. मी शांत आहे म्हणून हे असं नाही की मला काही करता येत नाही. मी तुमच्या बेवकूफपणाचे ऐकणं नको आहे.
पुढच्या वेळी असं काही केलंस तर तू माझं दुसरं रूप पाहशील. हे म्हणत ती अनया आणि आदर्श सोबत घेऊन क्लासरूमच्या आत गेली. क्लासमध्ये येताच इशिता अनयासोबत एका ठिकाणी बसली. आदर्श तिच्या मागे बसला होता. तो हैराण होऊन म्हणाला, दीदी, तू इतकी पॉवरफुल केव्हा झालीस? मी तुला या रूपात पहिल्यांदाच पाहतो. आधी तू लोकांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करायचीस. आणि त्यानंतर आदर्शचे हे म्हणणं ऐकून अनयानं हसून सांगितलं, ती जरी तिथे महानपण दाखवत असली पण इथे ती थरथरते. बघा तिचे हातपाय कसे थरकाप आहेत. कदाचित ती फक्त काही वेळासाठी सुपरवुमन बनली होती. आता तिला थोडंसं घाबरायला वाटतंय. हे म्हणत अनया इशिताचा हात धरून पाहू लागली. त्यानंतर इशिताने अनयाला विचारलं, मी बरोबर केलं का? मला हे सगळं सहन करून कंटाळा आला होता. आधीच माझा मूड खराब असतो आणि हे लोक वेळ फुकवे करतात. मी काही चुकीचं केलं का? इशिताचे प्रश्न ऐकून अनया स्मित करत म्हणाली, तू काही चुकीचं केलं नाही, उलट खूपच छान केलंय. अशा मुलींना कधीतरी असा धडा शिकवायला हवा. तुला काय वाटतं? या लोकांना वाटतं का की हा कॉलेज फक्त त्यांचा अजून एक शो आहे? हे बोलताना टीचर क्लासमध्ये आले. अलिशा खूप रागात भरलेली अनिका जवळ जाऊन बसली. अनिकाने एकदा एकदा अनया आणि इशिताकडे नजर टाकली आणि नंतर अलिशाला पाहून म्हणाली, मी सांगितलं होतं ना, तू या लोकांवर जिंकणार नाहीस. हे लोक कायमचेच असतात. संपूर्ण कॉलेज आता त्यांच्यावर विश्वास ठेवतो. तू स्वतःची मानहानी करून आलीस. बघितलं नाही का, जेव्हा इशिताने तुला बाजूला केलं तेव्हा सगळे हसत होते. खरंच तू वेडी आहेस. माझं ऐकलं असतं तर तुला एवढा अपमान सहन करावा लागला नसता. म्हणून मी कधीच असं करत नाही. खरं सांगायचं तर या कारणाने राघवनेही मला दूर केलंय. अनिकाचं हे म्हणणं ऐकून अलिशा दात चिडवत रागात म्हणाली, आता तूही त्याची स्तुती करायची का? तुझं माझ्याबरोबर उभं राहून त्याच्या चुकीची वाट करणं गरजेचं होतं. ती कोण असते मला साईड करून टाकणारी? आजपर्यंत माझ्या आईने मला एवढं अपमानित केलं नाही जितकं तिनं केलं. आता मी तिला जिवंत सोडणार नाही. ती कॉलेजमध्ये मला धमकावेल, मला ढकलून मला महान बनण्याचा प्रयत्न करेल असं म्हणत तुला वाटतं का? बिलकुल नाही. अलिशा रागाने इशितासोबत केलेला हा सामना माझ्याकडे मोठी चूक आहे. अनिकाचं हे ऐकून अलिशा रागाने घाई करून म्हणाली, तर मित्रांनो, आता अलिशाला प्रचंड राग आलेला आहे आणि ती याचा बदला नक्की घेईल. तर नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.